विद्यार्थ्यांनी केलं, त्यामुळे त्यांना त्या संस्थेतर्फे गोल्ड मेडल, पाच गोल्ड मेडल, पाच सिल्वर मेडल आणि पाच कांस्य मेडल या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावरती गाजवलेले हे विद्यार्थी आहेत. आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं स्वरूप आहे. या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत चमकवलेलं आहे. अगदी वेबसाईटवर या विद्यार्थ्यांची नावं आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. अतिशय सुंदर असं स्वरूप या स्पर्धेचं आहे.
चलो ठीक आहे.
अगदी तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक मिळालेले, बावीस शाळांमधून नंबर काढलेली ही शाळा आपली जळोली शाळा आहे. तालुक्याच्या एका टोकावर राहून सुद्धा या ठिकाणी तालुक्यामध्ये नाव झळकवणारी मुलं आणि आपली शाळा या ठिकाणी आहे. त्याचबरोबर
हा, इकडे बघा रे. ए, तुम्हाला सॉरी.
सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आपल्या शाळेच्या दुधाने मॅडम यांचं आणि पवार सरांचं मोलाचं सहकार्य या सर्व कार्यक्रमासाठी लाभलेलं होत आहे. जिल्हा स्तरापर्यंत या ठिकाणी शंभूराजे यांनी आपल्या शाळेचं नाव आणि शिवमने तालुका स्तरापर्यंत आपल्या शाळेचं नाव या ठिकाणी झळकवलेलं आहे. तर अशा या बुद्धिमान विद्यार्थ्यांचं बुद्धिबळासाठी सत्कार या ठिकाणी होत आहे. आपले क्रीडा शिक्षक कापसे सरांनी या ठिकाणी त्या ठिकाणी उभा राहावं अशी विनंती करतो. क्रीडा क्रीडा स्पर्धामध्ये लंगडे मोठा गट मुले माननीय कापसे सर यांनी यांना खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे. यानंतर कबड्डी मोठा गट मुले, कबड्डी मोठा गट मुले, कबड्डी मोठा गट मुले.
नरोटी पैलवान.
धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. शाळेचं नाव झळकवल्याबद्दल तिचं हार्दिक अभिनंदन या गावकऱ्यांतर्फे या ठिकाणी होत आहे. अतिशय सुंदर असं वक्तृत्व तिचं आहे. भविष्यामध्ये खूप नाव झळकवू शकते.